मित्रांनो, गूळ आपल्या सर्वांना परिचित आहे. आयुर्वेदामध्ये देखील गुळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गूळ आणि साखर यांचा आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये वापर करत असतो. मात्र गूळ आणि साखर यांच्यामध्ये फरक आहे. गुळाचं महत्त्व हे साखरेपेक्षा अधिक आहे, कारण साखर ही शरीरामध्ये गोडवा निर्माण करते, गुळही गोडवा निर्माण करतं. मग नेमका गुळाचा गोडवा आरोग्यासाठी चांगला आहे की साखरेचा गोडवा? तर मित्रांनो, नक्कीच गुळाचा गोडवा हा साखरेपेक्षा अधिक शरीरासाठी आरोग्यदायी आहे. गुळाचा सलग 7 दिवस जर आपण झोपण्यापूर्वी प्रयोग केला तर यामुळे आपले बरेचसे आजार नाहीसे होऊ शकतात. नेमका कसा करायचा गुळाचा उपयोग आणि काय आहेत नेमके याचे फायदे, चला बघूया. मित्रांनो, गूळ हा एक उष्ण पदार्थ आहे. थंडीच्या दिवसात आपल्या शरीरामध्ये उबदारपणा असणं किंवा गरमपणा असणं फार अत्यंत गरजेचं असतं. त्याकरिता गूळ हा अत्यंत उपयोगी असा पदार्थ आहे. थंडीच्या दिवसात गूळ खाणे सर्वांना आवडते, कारण गुळात गरमी असते. गूळ खाल्ल्याने शरीरात गरमी वाढते. पोटाच्या सर्व विकारांवर गूळ अत्यंत फायदेशीर आणि गुणकारी आहे. आयुर्वेदानुसार गुळातील तत्वांमुळे शरीरातील ॲसिड नाश पावते. तुम्ही जर रोज गूळ खाल्ला तर तुमचे स्वास्थ्य देखील उत्तम राहते. आणि आज मी आपणाला हा जो गूळ आहे, हा गूळ खाल्ल्याने नेमके शरीरामध्ये काय बदल होतात, नेमके काय फायदे होतात हे सांगणार आहे, जे तुम्ही आजपर्यंत कधी ऐकले नसतील असे मी गुळाचे तुम्हाला अचंब करणारे फायदे सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर सलग 7 दिवस या गुळाचं रोज रात्री सेवन केलं तर तुम्हाला खूप चांगल्या प्रकारचे रिझल्ट पाहायला मिळतील. काय असतं, गूळ हे रोज जर तुम्ही खाल्लं तर तुमच्या शरीरातली जी पचनक्रिया आहे ती सुरळीत होते आणि पचनक्रिया सुरळीत झाले की तुम्हाला पोटाचे कुठलेही विकार होत नाही. हा गुळाचा सर्वात मोठा फायदा आहे. म्हणजे अतिशय छोटीशी क्रिया आपण जर नियमित केली तर आपल्या पोटाचे सर्व आजार आपण दूर ठेवू शकतो. त्याचबरोबर ज्या महिला असतात, खास करून महिलांना मासिक पाळीमध्ये अंगावर जाणे, त्रास होणे अशा घटना घडत असतात. यामध्ये गूळ हे अतिशय गुणकारी आहे. जर महिलांनी गरम दूध व गूळ यांचं एकत्र सेवन जर मासिक पाळीच्या दरम्यान केलं तर महिलांना जो त्रास होतो, अंगावर जातं, तो त्रास अजिबात यामुळे होणार नाही. खूप साधा सोपा असा हा घरगुती उपाय आहे, महिलांनी करायला काहीच हरकत नाही. त्याचबरोबर रोज जर तुम्ही नियमित गुळाचं सेवन केलं तर तुमची जी त्वचा आहे ती तेजदार बनते.
चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारची पुरळ येणार नाही, पिंपल्स होणार नाही. यासाठी देखील गुळाचं फार अनन्यसाधारण महत्त्व आहे. मात्र यासाठी आपल्याला नियमित गुळाचं सेवन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सर्दी, खोकला जर तुम्हाला नियमित येत असेल, वारंवार होत असेल तर यावर गुळाचा लाडू बनवायचा किंवा गुळाचा चहा बनवायचा आणि यांचं सेवन करायचं. याच्यामुळे तुम्हाला वारंवार होणारी सर्दी किंवा खोकला बंद होईल. खूप साधा सोपा असा हा घरगुती उपाय आहे गुळाचा. त्याचबरोबर तुम्हाला जर दमा असेल किंवा थकवा लागत असेल, कुठलाही चढ चढला, जर थोडाफार पायऱ्या चढल्या तरी जर तुम्हाला दम लागत असेल, थकवा जाणवत असेल तर आपल्यासाठी गूळ हा रामबाण उपाय आहे. आपण गुळाचं नियमित सेवन केलं पाहिजे, कारण गुळामुळे तुमच्या शरीरामध्ये नेहमी एनर्जी निर्माण होत असते आणि याच्यामुळे तुमचा थकवा दूर होऊ शकतो. त्याचबरोबर हा जो गूळ आहे, या गुळाला जर आपण आलं, आपल्या सर्वांना परिचित आहे, गूळ आणि आलं यांना जर एकत्र सोबत गरम केलं आणि तयार होणारं मिश्रण जर आपण खाल्लं तर याच्यामुळे तुमच्या गळ्याचे जेही आजार असतील ते आजार दूर होऊ शकतात. खूप साधे सोपे असे गुळाचे हे उपयोग आहेत. याच्यामुळे नक्कीच तुम्हाला खूप आराम मिळेल. गूळ हा थंडीमध्ये नक्की आवर्जून खावा. याच्यामुळे तुमच्या सांधेदुखीवर देखील फार चांगला परिणाम होतो. मी आपल्याला मागेही सांगितलं आहे की गूळ आणि तीळ यांना जर आपण एकत्रित करून खाल्लं तर याच्यामुळे तुमचे सांधे भरभक्कम होतात. नक्कीच तुम्ही गूळ आणि तिळाचा उपयोग करा, जेणेकरून थंडीच्या दिवसात तुमचे सांधे भरभक्कम होतील. गुळाचे असे अनेक फायदे आहेत. हे जर आपण नियमित 7 दिवस रोज रात्री झोपण्यापूर्वी जर थंडीच्या दिवसात सेवन केलं तर नक्कीच आपल्याला गुळाचे हे असंख्य फायदे आपल्याला आजमावता येईल किंवा आपल्या शरीरासाठी ते लाभदायी ठरतील. असे अनेक गुळाचे हे फायदे आहेत. जर तुमच्या शरीरातलं रक्त अशुद्ध असेल किंवा रक्त शुद्ध होत नसेल तर यावरती देखील गूळ हे अतिशय गुणकारी असं औषध आहे. गुळामध्ये अनेक अशुद्ध रक्त नष्ट करण्याची तत्त्व असतात. त्यामुळे जर आपण गरम दूध आणि गूळ यांचं सेवन केलं तर याच्यामुळे तुमच्या शरीरातले जेही अशुद्ध रक्त आहे त्यावर नक्कीच त्याचा परिणाम आपल्याला दिसून येईल. त्याचबरोबर लठ्ठपणा असतो, वजन वाढतंय, लठ्ठपणा आहे, त्या लठ्ठपणामध्ये देखील गरम दुधामध्ये साखर घालण्याऐवजी जर आपण गूळ घातलं आणि या दुधाचं रोज रात्री झोपण्यापूर्वी जर सेवन केलं तर याच्यामुळे देखील तुमच्या पोटातली चरबी आहे, लठ्ठपणा आहे तो नियंत्रित होऊ शकतो. असे कितीतरी या गुळाचे अनेक फायदे आपल्याला माहिती आहे किंवा आपण या गुळाचे अनेक फायदे जाणून घेऊ शकतो. तर मित्रांनो, नक्कीच या गुळाचं सेवन करा. थंडीचे दिवस आहे, गूळ तीळ यांचं सेवन करा किंवा गूळ शेंगदाणे यांचं सेवन करा. मात्र गूळ आवर्जून आपल्या आहारामध्ये ठेवा. या गुळामुळे नक्कीच तुमच्या शरीराला खूप फायदे होतील. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन उपायांसह. तोपर्यंत धन्यवाद.